महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले हल्ली सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यात आले दौऱ्यावर आले होते आणि दौऱ्यावर आलेले असताना कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये त्यांनी काही खळबळजनक वक्तव्य केलेलं आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि सद केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री आणि सध्याचे या जिल्ह्याचे खासदार नारायण राणे यांनी एवढी उंची गाठण्यासाठी काय काय केलं असं सांगत असताना त्यांनी सांगितलं की यासाठी नारायण राणेंनी केसेस घेतल्या, मारामाऱ्या केल्या, भानगडी केल्या, मर्डर केले असं वक्तव्य त्यांनी केलं. आणि हे वक्तव्य करताना गोगावले यांना जिल्हे आमच्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना नक्की काय सुचवायचं होतं की तुम्हीसुद्धा नारायण राणेसारखे मोठे होण्यासाठी मारामाऱ्या करा, भानगडी करा, मर्डर करा असं त्यांना सुचवायचं होतं का? सिंधुदुर्ग जिल्हा हा शांत जिल्हा म्हणून ओळखला जातो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गुन्हेगारीचं प्रमाण हे फार कमी आहे. तर या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने तरुणांना गुन्हेगारी करण्यासाठी प्रवृत्त करणं कितपत योग्य आहे? या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या नेत्यांनी येऊन या जिल्ह्यामध्ये जी काय चांगल्या पद्धतीने शिक्षणामध्ये म्हणा, दहावी बारावीचा रिझल्ट चांगल्या पद्धतीने लागतो, त्या मुलांना चांगलं करिअर घडवण्यासाठी या जिल्ह्यामध्ये उद्योगधंदे निर्माण करणे, त्यांना उद्योग करण्यासाठी प्रवृत्त करणे किंवा चांगलं काम करण्यासाठी प्रवृत्त न करता गुन्हेगारी करण्यासाठी प्रवृत्त करणं कितपत कितपत योग्य आहे? यासाठी आज आम्ही पोलीस अधीक्षकांना गोगावले यांच्यावर गुन्हेगारीस प्रवृत्त केल्याबद्दल गुन्हे दाखल करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. आणि आमची अशी मागणी आहे की भरत गोगावले यांच्यावर भारतीय न्यायसंहिता सेहेचाळीस आणि भारतीय न्यायसंहिता तीनशे एक्कावन्न याखाली गुन्हे दाखल करावे. आणि या आणि हे जे वक्तव्य जे केलेलं आहे त्याबद्दल गोगावलेंना मला असं सांगायचं आहे की तुम्ही जे चार पाच वेळा आमदार झालात, आता मंत्री झालात, ते सुद्धा मारामाऱ्या आणि मर्डर करूनच झालात की काय? आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एवढ्या मोठ्या पदावर असणाऱ्या माणसाने जाहीररित्या नारायण राणेबद्दल जे वक्तव्य केलं ते त्याबद्दल त्यांना त्या गुन नारायण राणेंनी केलेल्या गुन्ह्याबद्दल त्यांना माहिती असेल, त्यामुळे ही माहिती त्यांनी पोलिसांना द्यावी आणि त्याची चौकशी करावी अशी आमची मागणी आहे.